नमस्कार मंडळी, मी Sagar Pawar, माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला जो ब्लॉग असणार आहे तो कोकणातील पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव कसा साजरा केला जातो ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि यात तुम्हाला मी आगमन सोहळाही दाखवणार आहे. तर चला मंडळी, आपली तयारी आता झालेली आहे. आपण आता गणपती आणायला चाललो आहे. गावातले सर्व गणपती आता बाकीची माणसं पुढे गेली आहेत गणपती आणायला, आम्हीच बाकी राहिलो होतो. आता आम्ही निघालो आहे. गावामध्ये छोटे गणपती पण येतात आणि एक मोठा गणपती येतो, तो सार्वजनिक गणपती असतो. तो पूर्ण गाव त्याची सेवा करतो.
फिरव फिरव. उलटी कशी फिरवत?
अरे
हे हे बघ, हे बघ, गावाला आता सागर
पूर्ण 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 टर्न मार.
ए प- अजून घे, अजून घे, अजून घे.
आता व्हिडिओ काढ. हे बघ, हे गावाला वाटतात.
हा फिरव आता.
तुला काय आहे इथं मध्ये मध्ये? हे ठोक हिला. हे थांब, हे थांब, हे ठोक. थांब, थांब. हे नाही, ते आता.
लिंबू घ्यायला पाहिजे.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आज आम्ही अ, सर्व मंडळी आणि सर्व युवा मंडळ गणपती बाप्पा आणायला चाललोय आणि आज गणपती बाप्पाचे आगमन होणार आहेत आणि आज चांगल्या सर्वांना अ, ईश्वरचरणी, अ, गणप गणपती बाप्पाच्या प्रार्थना करतो. सर्वांना जे सात दिवस आहेत ते सात दिवसामध्ये सर्वांना चांगले सद्बुद्धी आणि स- चांगला आनंदाचे दिवस येऊ दे अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
काय बोलतोस रे? दमन तर घेता कशाला एवढं महाग? आमच्या काय ना पाच सहा हजार वाला दोन दोन. घाबरलो तुम्ही? हा, तिकडे आतमध्ये घातलं मी. इकडे आतमध्ये घातलंय. अरे तुम्ही राडे ये वडा ये.
दम नाही तुमच्यात, दम नाही. तर आता आपण गणपती बाप्पांच्या इथं पोहोचलो आहे, तर आता तुम्हाला दाखवतो.
फोन आला.
याला म्हणतात.
आता आपण गणपती बाप्पांच्या इथं पोहोचलो आहे, तर तुम्हाला दाखवतो.
जग जीत लिया रंग जब से तेरा डारा, तेरा दीवाना तो कभी किसी से न हारा. जग जीत लिया रंग जब से तेरा डारा, तेरा दीवाना तो कभी किसी से न हारा. तेरी मस्ती में रहूं मैं तो कश बना मेरी ढाल रे गण देवा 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 देवा.
गणपती बाप्पा मागे जाऊ दे, मागे अरे मागे जाऊ दे सागर. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, राजाचा विजय असो. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. अरे आला रे आला, राजा आला, राजाचा जय राजाचे बाप्पा मोरया, मंगल मूर्ती राजाचा.
थिरकते जो मैं लड़खड़ाऊं, तू गिरने न देना मुझे थामना. तुझे दिल में पाऊं तो मैं जीत जाऊं, किसी से भी हो फिर मेरा सामना. मेरे देवा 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 देवा, मानू कभी ना मैं हार रे मेरे देवा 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 देवा. मेरे देवा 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 देवा, तू ही मेरी पतवार रे मेरे देवा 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 देवा. तेरे लिए हर बार मैं फिर से एक बार मेरे देवा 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 देवा, नाचूं मैं होके निहार रे मेरे देवा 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 देवा.
जग जीत लिया रंग तब से तेरा डारा, तेरा दीवाना तो कभी किसी से न हारा। जग जीत लिया रंग जब से तेरा डारा, तेरा दीवाना तो कभी किसी से न हारा। तेरी मस्ती में रहूं मैं तो कश्ती एक हूँ, तूफान से डरूं ना पत्थर से फिरूं ना, तू जो बना मेरी ढाल रे गणेश देवा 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 देवा।
मंडळी, आपल्या बाप्पाचं आगमन आता चांगल्यारीत्या इथं झालेलं आहे. आता जे पुढचं जो नियोजन आहे ते युवा मंडळाचं मीटिंगमध्ये कसं काय करायचं ते बघूयात आपण. आता इथे युवा मंडळ आता बसलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. इथं आमचे सर्व युवा मंडळ बसलेले आहेत.
स्वच्छता अभियान आमच्या गावातील तरुण मंडळी चांगल्या प्रकारे करत आहेत, परंतु त्यांना स्व स्वच्छता अभियान करण्यासाठी पुरेसा त्यांना काही ग्रामस्थांकडून ब्लिचिंग पावडर वगैरे न पुरवल्यामुळे ती स्वच्छता अभियान अर्धवट राहिल्यासारखं वाटतंय. तरी ग्रामस्थांनी याचा गंभीरपणे विचार करावा आणि ह्या तरुणांना चांगलं काम करण्यासाठी ह्याच्या पुढं सहकार्य चांगलं करावं. आणि हा उपक्रम आमचे तरुण मंडळी जी करत आहेत ती चांगल्या प्रकारे म्हणजे एकदम आपल्या गावाची स्वच्छता, रोगराई पसरू नये, ह्या घाणीमुळे अनेक रोग पसरतात, त्यामुळे ह्या आमच्या तरुणांनी हा उचललेला वसा हा संपूर्ण आजूबाजूच्या परिसराला हे प्रेरणादायी असा उपक्रम आहे.
तर तसंच मंडळी, मी तुम्हाला थोड्या वेळा आधी बोललो होतो की आमच्या युवा मंडळाचं पुढचं नियोजन कसं काय असेल ते तुम्हाला मी सांगणार होतो. तर आमचा पहिला जो नियोजन आहे तो गावातील स्वच्छ अभियान या गोष्टीवरती आहे. आता ते आम्ही कसं करणार आहोत तेही तुम्हाला आम्ही दाखवतो. गावामध्ये जिथे जिथे पाय घसरतात किंवा पावसामुळे शेवाळी लागली आहे त्या ठिकाणी म्हणजे माणसांना चालायला भेटत नाही, तर आम्ही त्या ठिकाणी ब्लिचिंग पावडर टाकून वगैरे साफ करतो. किमान माणसांना थोडंफार चालता यावं या ठिकाणी आम्ही आता थोडंफार साफसफाई करता येईल हे प्रयत्न आम्ही करतोय, तर ते पण तुम्हाला मी दाखवतो.
आमचे आम्ही पाणी वत्सर का.
हे पाणी वाटप करायला आहेत. इथं ब्लिचिंग पावडर टाकलेली आहे.
आम्ही आमच्या गावचे यंगस्टार मित्रमंडळ ब्लिचिंग पावडर टाकत नाही, पॉन्ड पावडर टाकून रस्ते साफसफाई करतायत.
पावडरच नाही काय.
पॉन्ड पावडर टाकून स- साफसफाई करतायत. हे आम्ही दर दरवर्षी करतो.
सराडा बाजूला काढ.
हे आम्ही दरवर्षी करतो.
सागर, तुमच्याकडे आणि तर पावडर घेऊन जा.
पॉन्ड पावडर घेऊन आम्ही दरवर्षी करतो.
टाकतो ना.
आमचा डोंगराळी भागात
बघू शकता किती माणसं आमची पोरं किंवा मंडळ पूर्ण गाव साफ करायला लागलेलं आहे ते.
सागर, तू फुकट जाऊ नको. ब्लॉक करायचं का तुझं? ठीक आहे, म्हातारे काहीतरी बोल. नंतर बोलते काय
तुम्ही बघू शकता आमच्या गावातले छोटे पोरं पण कामामध्ये आम्हाला मदत करत आहेत. असे आमच्या गावामध्ये खूप मजा असते. सर्व एकत्र आलो का हे गावाकडेच एन्जॉय करायला भेटतं. गोट्या, तुला कसं वाटतं?
बोला ना.
गोट्या, तुला कसं वाटतं आपण गावाला आल्यावरती?
मस्त छान वाटतंय. आम्ही दरवर्षी प्रमाणे हे आम्ही साफसफाई करत असतो, कारण आमचं गाव आहे ना अं, डोंगराळ भागामध्ये आहे, त्यामुळे पावसाचं पाणी खूप येतं, त्यामुळे शेवाळी जमतं. आणि आमचे मंडळाचे अध्यक्ष विकास नागोले हे खूप मेहनत घेत आहेत. उपसत ना पाणी उपसत आहेत.
आमचे युवा मंडळाचे अध्यक्ष आहेत हे आमच्या सर्व
पाणी चोवीस तास पाणी उपसत आहेत.
भेटल्या पाणी कसं आहे ते हे आजम तांबे आमच्या आमची सिक्युरिटी युवा आपल्या गावचे मुंबई मंडळाचे हाय पाईप लावते, पाणी हाय कसे पण वापरते.
गोष्ट म्हणजे आम्हाला
तुम्ही बघू शकता आम्ही इथे
आम्ही साडा घेतलाय पण मी अजून पण काही साफ केलाय नाही. मी फक्त व्हिडिओ
मंडळी, आपला आता स्वच्छ अभियान कंप्लीट होत आलेला आहे. आपण आता लास्ट टप्प्यावरती आलेलो आहे, तर आपण ते पण बघूया.
आता आम्ही गावाच्या शेवटच्या भागावरून पोहोचलो आहोत. जिथे एक चढण आहे जिथे पावसामुळे खूप जास्त शेवाळ दिसते. तर आम्ही तुम्हाला दाखवतो की सगळी बारीक बारीक पोरं ही कामाला लागलेली आहेत. आणि माझं पण मत आहे स्वच्छ अभियान स्वच्छता अभियान हे आम्ही दरवर्षी राबवतो आणि पुढल्या वर्षी राबवू, कारण गावाची स्वच्छता ही एक अशी आहे की ज्याच्याने रोगराई नष्ट होते.
पाऊस पडते तर बंद.
आणि गावाची स्वच्छता ही तरुणाईच्या आम्ही हाती घेतलेली आहे, कारण गावाचं आरोग्य राखण्याचं आमचं जे आम्ही एक संकल्पना केली आहे की आम्ही गावाचं आरोग्य आणि सगळं हे आम्ही आमच्या युवांच्या खांद्यावर आता घेणार आहोत. तर तुम्ही आमच्यासोबत या, आम्ही तुम्हाला दाखवतो.
मंडळी, आता संध्याकाळ सुद्धा झालेली आहे, माझी आंघोळ वगैरे सुद्धा झालेली आहे आणि आता महाआरतीची वेळ होणार आहे. तर आता आपण ज्या ठिकाणी बाप्पा आपले बसले आहेत त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे महाआरतीसाठी. आणि आपल्याला अजून गावात जेवढे छोटे गणपती आहेत ते सुद्धा बघायचे आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर आपण आता महाआरतीसाठी
हॅलो हॅलो, सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की गणेश मंडळ मंडपामध्ये येण्याची कृपा करावी.
गणपती बाप्पा आहेत तिथं जाऊया.
थोड्याच वेळात आरतीची सुरुवात होणार आहे, लवकरात लवकर येण्याची कृपा करावी.
अनाउन्समेंट पण झालेली आहे. चला जाऊया आपण, पोचलो आहे. गणपती बाप्पा जिथे बसले आहेत तिथं आपण आता आलो आहे. ह्या ठिकाणी आपला बाप्पा बसलेला आहे, इथं आपले बाप्पा आहेत. आता महाआरतीला सुरुवात होणार.
साईडला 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 तो मारताय बाबू.
मंडळी, आजचा दिवस आपला पूर्ण झालेला आहे. आपण खूप मजा केली आज. आणि खरं तर मला तुम्हाला आणि हा सण सात दिवस कसा साजरा करतो ते सुद्धा मला पार्ट वाईज दाखवायचं होतं, पण जॉबला सुट्टी नसल्या कारणामुळे मला मुंबईला जावं लागणार आहे. पण ज्या गोष्टी मी तुम्हाला दाखवू शकलो नाही त्या गोष्टी मी तुम्हाला गवर येते त्या दिवशी दाखवायचा पूर्णपणे प्रयत्न करेल. आणि माझं बोलण्यामध्ये जर कुठं चूक झाली असेल तर त्यासाठी मी माफी मागतो. आणि तुम्ही माझ्यासोबत या ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत माझ्यासोबत होतात त्यासाठी धन्यवाद. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्हाला हा ब्लॉग माझा कसा आहे, आवडला आहे त्याबद्दलही सांगा. तर धन्यवाद, बाय बाय.